राहुरी शहरामध्ये सकल धनगर समाजानं गेल्या 4 दिवसांपासून आरक्षणासाठी आणि मेगा नोकर भरती स्थगित करावी यासाठी उपोषण केलंय. दरम्यान युवा नेते डॉक्टर सुजय विखे, श्रीरामपूरचे प्रांत अधिकारी तेजस चव्हाण तसेच अनेक मान्यवरांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. तुमच्या मागण्या शासन दरबारी पाठवण्यात आल्या आहेत, त्यामुळे यावरती तात्काळ तोडगा काढण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू असं आश्वासन डॉक्टर सुजय विखे यांनी दिलं आणि त्यानंतर चौथ्या दिवशी हे उपोषण सोडण्यात आलंय. मंत्रिमंडळामध्ये धनगर समाजाचे 2 कॅबिनेट मंत्री असताना धनगर समाजाला आरक्षणासाठी उपोषण करावं लागतंय, ही मोठी खेदाची बाब आहे, असं प्रतिपादन युवा नेते डॉक्टर सुजय विखे यांनी उपोषण सोडतेवेळी केलं आहे. या प्रसंगी श्रीरामपूरचे प्रांत अधिकारी तेजस चव्हाण, यशवंत सेनेचे मुंबई येथील सरसेनानी महादेव गडदे, राहुरी नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते डॉक्टर जयंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे, बाजार समितीचे माजी सभापती गंगाधर तमनर, रासपचे जिल्हा अध्यक्ष शरद बाचकर आदी इथे उपस्थित होते. यावेळी पुढे सुजय विखे म्हणाले की गेले 4 दिवस उपोषण सुरू आहे, असं असताना लोकप्रतिनिधींनी उपोषणकर्त्यांची दखल घेत आस्थेनं चौकशी करायला हवी होती, मात्र दुर्दैव तसं झालं नाही. धनगर समाजाला आजवर जे आश्वासन दिलं गेलं ते केवळ मंत्रिमंडळामध्येच दिलं गेलंय, ते कागदावरती आलंच नाहीये. समाजाचे 2 मंत्री असताना आरक्षण भूमिका मांडली जात नाहीये, सरकार विरोधी भूमिका घेत नाहीये, ही शोकांतिका आहे. तर प्रांताधिकारी तेजस चव्हाण यांनी देखील उपोषणस्थळी आंदोलनकर्ते यांच्या मागण्या शासन दरबारी पाठवल्या आहेत आणि आपल्या भावना कळवल्या आहेत. दरम्यान या संदर्भात पालकमंत्र्यांशी बोलणं झालंय, आपण उपोषण सोडावं अशी विनंती केली आहे. यशवंत सेनेचे जिल्हा अध्यक्ष विजय तमनर यांनी सर्वांचे आभार मानताना आम्ही आज उपोषण सोडत आहोत, मात्र आंदोलन स्थगित करणार नाही, आरक्षण मिळालं नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवू, तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असं सांगितलंय. दरम्यान डॉक्टर सुजय विखे यांनी प्रतिपादन केल्यानुसार प्रामाणिक प्रयत्न करून मेगा भरतीस स्थगिती मिळवू असं आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी अखेर चौथ्या दिवशी डॉक्टर सुजय विखे यांच्या उपस्थितीमध्ये सृष्टी दत्तात्रय खेडेकर या चिमुकलीच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन आमरण उपोषण सोडलं आहे. आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशी शहर बंदचं आवाहन केल्यानुसार शहर बंद राहिलाय, तर गुरुवारचा आठवडे बाजार देखील दुपारपर्यंत बंदच होता. धनगर समाज आंदोलनाला पाठिंबा म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नगर मनमाड रोडवरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी विविध सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा देऊन शासनाचा धिक्कार केलाय. आरक्षणाचा तात्काळ विचार करून निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढवली जाईल आणि नंतर होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असा इशारा यावेळी देण्यात आला.
रास्ता रोकोनंतर धनगर समाज बांधव मोर्चानं शहराच्या नवी पेठ, शनी चौक, स्टेशन रोड मार्गानं उपोषणस्थळी आले. या ठिकाणी अनेकांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, तसेच रक्तदान देखील करण्यात आलं. या रक्ताच्या बाटल्या मुख्यमंत्री यांना पाठवल्या जाणार आहेत असं आंदोलकांनी सांगितलंय. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर जालिंदर घिगे, भारिपचे बाबा साठे, दत्ता जोगदंड, अनिल जाधव, इम्रान देशमुख, यशवंत सेनेचे महेश तमनर, दत्तात्रय खेडकर, ज्ञानेश्वर वाचकर, श्रीकांत वाचकर आदी इथे उपस्थित होते.
सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो होतो. तर या ST आरक्षण व मेगा भरती, आम्हाला आरक्षण पण पाहिजे आणि मेगा भरती पण पाहिजे. पण मेगा भरती कशी पाहिजे की जोपर्यंत हे सरकार आम्हाला आरक्षण देत नाही, STचं सर्टिफिकेट देत नाही, तोपर्यंत आम्ही निर्धार धरला होता हा उपोषणाचा. तर मुंबईवरून यशवंत सेनेचे सरसेनापती माधवरावजी गडदे, महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजयदादा विखे हे या ठिकाणी आले. ते हे सर्व आम्हाला आश्वासन देऊन या ठिकाणी उपोषण सोडण्यास मागणी केली की तुम्ही उपोषण सोडा, आपण या गोष्टीला काहीतरी मार्ग लावू. पण आम्ही त्यांना सांगितलं उपोषण सोडू, पण आम्ही या मेगा भरतीला स्थगिती दिलीच पाहिजे. या शब्दावरती मी स्वतः या उपोषणाचं नियोजन करणारा मी एक विद्यार्थी आहे. पण मी त्यांना एक शब्द दिला की तुम्ही आम्हाला ठोस शब्द द्या की आमची ही मेगा भरती थांबेल. ही थांबली तरच आम्ही हे करू, अन्यथा पुन्हा आम्ही या मेगा भरतीच्या विरुद्ध आम्ही पूर्ण लढा देऊ. असेच मी माझ्या सकल धनगर समाजाच्या वतीने सांगतो आणि माझ्या उपोषणकर्त्या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतो की या सरकारला की आम्ही तुम्हाला पुन्हा या आंदोलनाला पुन्हा आम्ही एक भाग देऊ. जर आमच्या या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर या सरकारला आणि मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती आहे की तुम्ही आमच्या समाजाला STचं प्रमाणपत्र देऊन आणि तरच ही मेगा भरती सुरुवात करावी.
धनगर समाज उपोषणाचा चौथा दिवस. या चौथ्या दिवसामध्ये आम्हाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या राहुरी शहरातील सर्व शेतकरी, व्यापारी, बंधू भगिनी, छोटे व्यापारी यांनी आज राहुरी शहर बंद ठेवून आम्हाला जो उपोषणाला पाठिंबा दिला त्यांचे मी प्रथमतः सकल धनगर समाजाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. हे उपोषण सोडावे यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राम शिंदे साहेब यांचा सकाळी फोन आला. त्यांच्या सूचनेनुसार त्यांचे अधिकारी प्रांत साहेब आम्हाला येऊन भेटले, त्यांनी चर्चा केली. हे उपोषण सोडण्यासाठी यशवंत सेनेचे सरसेनापती माधवजी गड्डे साहेब हे मुंबईवरून आले, त्यांनी उपोषण सोडण्याची विनंती केली. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव युवा नेते सुजयदादा विखे यांनी उपोषणकर्त्याशी चर्चा करून उपोषण सोडण्याची विनंती केली. त्यानुसार डॉक्टर शशिकांत तरंगे हेही काल येऊन भेटले आम्हाला, त्यांनी चर्चा केली. त्यानुसार आमची सर्व सकल धनगर समाजाच्या नेत्यांशी चर्चा होऊन आज सर्व समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची आणि मेगा भरती रद्द व्हावी, स्थगिती मिळावी मेगा भरतीला, हे उपोषण आम्ही जरी आज येथे स्थगित करीत आहोत, परंतु आमचं आंदोलन कुठेही स्थगित झालेलं नाही. या आंदोलनाची तीव्रता, व्याप्ती राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये निश्चितपणाने अतिशय मोठ्या प्रमाणात वाढली जाणार आहे. आणि निश्चितपणाने जोपर्यंत धनगर समाज आरक्षणाचा लढा जोपर्यंत मिटत नाही आणि मेगा भरतीला स्थगिती मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही सकल धनगर समाज राहुरी तालुक्याच्या वतीने देतो.
ज्या काही मागण्या आहेत या शासनापर्यंत यापूर्वीच पोहोचवलेल्या आहेत. आज देखील आमचं बोलणं झालेलं आहे. माननीय मंत्री महोदय श्री राम शिंदे साहेब यांना सदर परिस्थितीबद्दल मी कल्पनाही दिली. माझ्या त्यांचं आपल्याशी बोलणंही झालं असेल. तर शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने मी आपणास विनंती करतो की शासन स्तरावर ही जी काही हा जो काही निर्णय आहे हा निर्णय होईपर्यंत आपण आपलं हे जे काही आंदोलन आहे हे आंदोलन मागे घ्यावं. आपण जे आंदोलन केलं त्याची धग शासनापर्यंत निश्चितच पोहोचलेली आहे, शासनाने त्याची दखल घेतलेली आहे आणि म्हणून मी स्वतः इथे आलेलो आहे. आपणाला मी इथे विनंती करतो की हे सदर आंदोलन आपण मागे घ्यावं आणि शासनाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मला असं वाटतं शासन लवकरात लवकर घेईल, परंतु कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही असा पूर्ण विचार करून आपण हे आंदोलन मागे घ्यावं ही अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
मुद्दा फार मोठ्या प्रमाणात तापलेला आहे.
आज या ठिकाणी माझा येण्याचा उद्देश सर्वात प्रथम हा आहे की आज जे आमचे युवक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, खरं तर जसं मगाशी आमच्या अगोदरच्या वक्त्यांनी सन्मान्यांनी सांगितलं की या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील, यांची जबाबदारी होती की सरकारमध्ये असल्या या नात्याने या ठिकाणी येऊन यांचं उपोषण सोडून घेऊन एक ठोस आश्वासन या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे होतं, पण दुर्दैवाने तसं घडलं नाही. आणि आज या युवकांना पाहता मला ज्या ठिकाणी निरोप आला, मी या ठिकाणी यांना विनंती करायला आलेलो आहे की आज आरक्षणाचा मुद्दा हा फार किचकट आहे. ठीक आहे, राज्य शासनाने आज भाजप सरकार सत्तेवर येण्यासाठी सगळ्यात मोठं कारण जर असेल तर ते धनगर समाजाचा पाठिंब्यामुळे आज भाजप सत्तेमध्ये आहे, ते कदाचित विसरून गेले असतील. मी प्रत्येक वेळेस भाषणामध्ये म्हणतो आणि आजही या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगेल की या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगेल की समाजाला जे आरक्षण दिलं गेलं ते फक्त मंत्रिमंडळामध्ये दिलं गेलं. मी अनेक वेळेस म्हणतो की ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं ते कदाचित मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केलं आणि धनगर समाजाला आरक्षण देताना दोन कॅबिनेट मंत्री दिले, एक जानकर साहेब आहेत आणि एक आपले राम शिंदे साहेब आहेत. आणि गमतीची बाब ही आहे की 4 वर्षामध्ये दोन कॅबिनेट मंत्री असताना देखील ज्या समाजाचं नेतृत्व ते करत होते त्या समाजाचं नेतृत्व करत असताना या दोन्ही मंत्र्यांनी मागच्या 4 वर्षामध्ये एकदाही कुठल्याही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी ना आंदोलन केलं, ना मोर्चा काढला, ना सरकारच्या विरोधात कुठली भूमिका मांडली. आणि हीच खरं सगळ्यात मोठी शोकांतिकेची बाब. आज या ठिकाणी सांगितलं गेलं की धनगर समाजाला आरक्षण मिळत असताना ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण मिळालं त्या पद्धतीने धनगर समाजाला देखील आरक्षण मिळालं गेलं पाहिजे. आता मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत पेढे वाटले गेले, फटाकडे फोडले गेले, हे सेम फोटो आणि हे सेम प्रथा मागच्या पंचवार्षिकमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना देखील झालेलं होतं. माझं म्हणणं या सगळ्यांना एवढंच आहे की नुसतं कागदावर आरक्षण मांडणं, विधान भवनामध्ये आरक्षण पारित करणं, त्याचे फ्लेक्स बोर्ड लावणे म्हणजे आरक्षण मिळालं का? माझी विनंती एवढीच आहे, आज या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी जे काही आंदोलन या ठिकाणी होत आहे, सर्वात प्रथम मी आमच्या विखे पाटील कुटुंबियांच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करतो. त्याचबरोबर मी जे काही आमचे युवक मित्र आहेत, जे सगळे युवक आज या मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून ही थांबवली गेली पाहिजे यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, मी त्यांना विनंती करायला आलेलो आहे की आरक्षण लगेच आज तुम्ही उपोषण केलं हा तुमचा एक जो काय प्रतिकार आपल्याला या विरोधात करायचा तो दाखवण्याचा एक भाग आहे, पण एक युवक मित्र म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की हा सगळा मुद्दा आरक्षणाचा जरी निर्णय घेणार लांबवला जाणार असेल तरी सुद्धा तो निर्णय होऊपर्यंत ही मेगा भरती थांबवण्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या आठवड्यामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे या, आपण मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ देऊन हे निवेदन त्या ठिकाणी देऊया. आणि आरक्षण जेव्हा होईल तेव्हा होईल, पण ही मेगा भरती आरक्षण झाल्यापर्यंत सुरू नाही झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण भूमिका घेऊ. हा.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.